श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपल्या घरात नेहमी आजारपण राहतं का? नेहमी निराशा राहते का? सतत काही ना काही कारणानं वाद होतात, घरात वातावरण नेहमी बिघडलेलं राहतं. जर असं असेल तर होळी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जरूर करावा. जो व्यक्ती आजारी असेल त्या आजारी व्यक्तीच्या डोक्यावरून सात वेळा अँटीक्लॉकवाईज तुम्हाला एक नारळ उतरवायचा आहे आणि तो नारळ होळी होळीमध्ये जाऊन अर्पण करायचा आहे. हा उपाय फक्त आजारपणासाठी करावा. तसंच तुमच्या घरात निराशा राहत असेल किंवा तुमच्या घरामधलं वातावरण बिघडलं असेल तर तो नारळ घरावरून सात वेळा ओवाळून होळीमध्ये अर्पण करायचा आहे. ह्यापैकी कोणताही उपाय तुम्ही करू शकता. फक्त दिवस फक्त होळी पौर्णिमेचा असेल. करून बघा आणि आम्हालाही तुमचा अभिप्राय जरूर कळवावा. श्री स्वामी समर्थ.